करता तुम्ही आंदोलने मरता किती तरी, करता तुम्ही आंदोलने मरता किती तरी, करता तुम्ही आंदोलने मरता किती तरी, अरे आठवा भीमाचे आंदोलन मेला का एक तरी. करता तुम्ही आंदोलने मरता किती तरी, आठवा भीमाचे आंदोलन मेला का एक तरी. लय झाले भाषणे मोर्चे निदर्शने, पण चळवळ भीमाची रेटणारा दिसला ना आजवरी.
चळवळ भीमाची रेटणारा दिसला ना आजवरी.
महाकवी वामनदादा कर्डक यांनी एकेकाळी लिहिलं होतं, भीमा तुझ्या मताचे जर 5 लोक असते, मी त्यांच्या पायाची धूळ नाही. माझे वडील सुद्धा वामनदादांची गाणी गात होती. वामनदादाची बरोबरी करणे म्हणजे शक्य नाही कुणाला, पण तरी ते वामनदादा म्हणतात, भीमा तुझ्या मताचे जर 5 लोक असते, तर हा गायक प्रकाशनाथ पाटणकर म्हणतो, अरे 5 कशाला, भीमा तुझ्या पथावर एक जरी असता, 5 कशाला पाहिजे, भीमा तुझ्या पथावर एक जरी असता तर चळवळीच्या रथाला पुढे नेत तरी असता. भीमा तुझ्या पथावर एक जरी असता तर चळवळीच्या रथाला पुढे नेत तरी असता. अरे वैऱ्यांनी डोळे फाडून पाहिलेच नसते आम्हा, जर समता सैनिक आमच्या प्रत्येक घरी असता.
जर समता सैनिक प्रत्येक घरी असता.
बघा, एकदम नवीन विषय लिहिला होता मी, तुम्ही युट्यूबवर ऐकलं असेल. 22 जानेवारी 2024 ला भारताचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी नाम राम मंदिराचं उद्घाटन केलं होतं. हे गाणं मी एका पुस्तकाच्या आधारावर लिहिलं आहे. राम मंदिराचं उद्घाटन प्रधानमंत्र्यांनी केलं, हे इतिहासात पहिली घटना. त्यांनी संसदेमध्ये हवन सुद्धा केलं. म्हणजे धर्माचं राजकारण चालवत आहे मोदी साहेब.
राम मंदिराचं उद्घाटन मोठ्या जोरासोरात पूर्ण जगानं पाहिलं, टीव्हीवर दाखवण्यात आलं. पण त्या नरेंद्र मोदींना इतिहास सांगणं गरजेचं आहे, म्हणून मी हे गाणं लिहिलं. मोदी साहेब, भारताचा इतिहास दडपण्याचा प्रयत्न कराल तर ही जनता तुम्हाला येणाऱ्या निवडणुकीत तुम्हाला उत्तर देईल की तुम्ही काय केलंय. ज्या ठिकाणी तुम्ही राम मंदिर बांधलं, कारण भारतामध्ये 3 भिक्षू चीन मधून आले होते इसवी सन 4 आणि इसवी सन 6 ला. प्राचीन बौद्ध संस्कृतीचा अभ्यास करण्यासाठी ते 3 भिक्षू आले होते, व्ह्यू यांग सांग आणि फायान. जे जे त्यांनी पाहिलं डोळ्यांनी, जे जे त्यांना दिसलं ते पुस्तकात नमूद केलं आणि त्या पुस्तकाच्या आधारावर ब्रिटिशांनी, त्या काळी ब्रिटिशांचं राज्य होतं, सन 1900 मध्ये ब्रिटिशांनी उत्खनन केलं. ज्याला हे मथुरा म्हणतात ते मठोरा आहे, मठोरा. अयोध्याचं पण उत्खनन करण्यात आलं तेव्हा माहित पडलं की ती साकेत नगरी होती बुद्धकालीन आणि तिथे भगवान बुद्धाचं दंत धातू, जिथे ह्यानी रामाची मूर्ती ठेवली, ज्या ठिकाणी राम मंदिर बांधलं तिथे बुद्धाचा दंत धातू होता आहे. आणि म्हणून त्या मोदी साहेबांना सांगलाय, मोदी साहेब इतिहास दडपण्याचा प्रयत्न करू नका. हा गायक प्रकाशनाथ पाटणकर आपल्या गाण्यातून तुम्हाला चेतावणी देत आहे. काय? अरे सनातनानी त्या सनातनानी जरी दाबली,
सनातनानी जरी दाबली, सनातनानी जरी दाबली,
अरे सनातनानी जरी दाबली तथागताची कीर्ती, जरी त्यांनी मातीत दाबली असेल तरी सनातनानी जरी दाबली तथागताची अरे तुम्ही आताही उपसा धरती धरती. जातीवादी सरकारला सांगणं आहे, सनातन्यांनी तरी दाबली तथागताची कीर्ती. तुम्ही आताही उपसा धरती, तुम्ही आताही उपसा धरती, तरी बुद्धच येईल. साकेत नगरी, साकेत नगरी अशोककालीन, साकेत नगरी तरुण अयोध्या,
नगरी करून अयोध्या, साकेत नगरी करून अयोध्या.
लक्ष द्याल, साकेत नगरी तरुण अयोध्या, तिथं रामाची बसवली मूर्ती. अरे आता ही उपसा धरती, तुम्ही आता ही उपसा धरती, तरी बुद्धाची येईल.
या सनातन्यांनी, या ब्राह्मणवादानं तथागताचा धम्म नष्ट करण्यासाठी भिक्षू संघात प्रवेश केला. भिक्षू संघात प्रवेश करून भिक्षू संघाचा घात केला, कत्लेआम केला, त्यांना जाळलं, त्यांना छाटलं, कापून फेकून दिलं. भिक्षू संघाचा घात केला. या हरामखोरांनी भिक्षू संघाचा घात केला, भिक्षूचा घेऊन वेश,
भिक्षूचा घेऊन वेश, भिक्षूचा घेऊन वेश, भिक्षूचा घेऊन वेश.
उत्खनातून आताही मिळते,
उत्खनातून आताही मिळते, उत्खनातून आताही मिळते,
उत्खनातून आताही मिळते बुद्धाचे अवशेष.
बुद्धाचे अवशेष, बुद्धाचे अवशेष, बुद्धाचे अवशेष, बुद्धाचे अवशेष.
सदधम्माचा सदधम्माचा नाश केला, सदधम्माचा नाश करण्या देवी देवता पेरती. सदधम्माचा नाश करण्या, सदधम्माचा नाश करण्या देवी देवता पेरती. तुम्ही आता ही उपसा धरती, तुम्ही आता ही उपसा, तरी बुद्धच येईल. तुम्ही आता ही उपसा धरती, तरी बुद्धच येईल.